अंगणवाडी सेविकांना मिळणार नव्या वर्षात मानधन. 163 कोटी निधी वितरित. अंगणवाडी तसेच मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार हा आहे प्रश्न. राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना अनुदानाची रक्कम नवीन वर्षात मिळणार आहे. राज्य सरकारने राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता यासाठी 163 कोटी रुपयांचे वाटप महिला व बाल विकास विभागाने केल्याची माहिती या विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. राज्यात 10,807 अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची 84,746 संख्या आहे. यांना वेळेवर अनुदान व भत्ता मिळत नव्हता. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी संघटनांनी वेळोवेळी आंदोलन केले आहे. त्यामुळे 2017मध्ये वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पात अपेक्षित केलेली रक्कम केंद्राचे सहाय्य मिळाले नसले तरी खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडत नाही. केंद्र सरकारची एकात्मिक बाल विकास योजना राबवण्यात येते. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या मानधनासाठी 163 कोटी 43 लाख इतका निधी वितरित करण्यात येत आहे. हा निधी अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जानेवारीत वर्ग होईल. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये महिना मानधन घोषित केले आहे. त्यात प्रोत्साहन भत्ता म्हणून 2,000 रुपये देण्याची घोषणा आहे. मात्र तो कागदावर आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना मासिक 13,000 रुपये मिळतात, तर मदतनीसांना 7,500 रुपये मिळतात. प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या संघटना आंदोलन करीत आहेत. तो त्यांना कधी मिळणार हा प्रश्न आहे. याकडे सेविकांचे लक्ष लागले आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.